रात्र ओसरली, दिवस उजळला, तुम्हाला पाहून सूर्यही चमकला. झिलमिल किरणांनी झाडे झळकली, सुप्रभात बोलायला सुंदर अशी सकाळ उगवली. तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर मी पण मजेत. आज साहेबांनी ताजी ताजी घोसावळी आणली होती, तर म्हणलं आज घोसावळीचीच भाजी बनवू. छान अशी कोवळी कोवळी घोसावळी होती, तर मी पहिल्यांदा ती स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर कोरड्या कपड्यावरती ठेवलेत. घोसावळीच्या भाजीमध्ये डाळ घातली की एकदम भारी लागतं, म्हणून मी इथं हरभऱ्याची डाळ थोडीशी भिजू घातली आणि घोसावळी कट करायला घेतली. घोसावळी कट करून घेतली आणि गॅसवरती तवा ठेवून घेतला. मग पटकन म्हटलं भाजीच बनवून घ्यावं, त्यासाठी मग तव्यात तेल टाकलं, नंतर जिरं मोहरी टाकून घेतली आणि मग याच्यामध्ये भिजवलेली डाळ टाकून घेतली. नंतर तिखट मीठ टाकून घेतलं, नाही मीठ नंतरच टाकलं, पण हळद वगैरे टाकून याच्यामध्ये कट केलेलं घोसावळं आहे ते टाकून घेतलं आणि नंतर मीठ वगैरे टाकलं आणि थोडंसं पाणी पण टाकलं शिजण्यापुरतं आणि मग याच्यावरती झाकून घेतलं आणि मग कणिक मळायला लागली. घोसावळ शिजते तोपर्यंत कणिक मळून घेतली. इकडं साहेबांची माझ्या मागं रोजच भुनभुन सुरू होती, ती म्हणजे शिरा कर, शिरा कर, सारखं शिरा कर, शिराचा असा जपच लावला होता त्यांनी. मग म्हणलं आता करूनच टाकावा एकदाचा, म्हणून इकडं मी रवा घेतला. रवा घेतला पण ह्या मुंग्याने तर माझा पिच्चा पुरवला आहे नुसता. इकडं सगळ्या मुंग्या काढून घेतल्या आणि कढईत रवा टाकला, नंतर त्याच्यामध्ये तूप टाकलं थोडंसं आणि छानसा भाजून घेतला. रवा भाजून घेतला आणि याच्यामध्ये मी गरम पाणी ओतलं. नंतर म्हणजे जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं गरम पाणी ओतून घेतलं आणि नंतर याच्यामध्ये मी टाकली साखर आणि मीठ ॲड केलं, म्हणजे थोडंसं अगदी चिमूटभर. नंतर वेलची टाकली, जायफळ टाकलं किसून थोडंसं आणि थोडे ड्रायफ्रूट्स पण टाकले आणि अगदी 2 ते 3 मिनिटात आपला शिरा तयार झाला. लहान रवा असल्यामुळे शिरा लगेच झाला. अशा प्रकारे माझा सगळा स्वयंपाक तयार झाला होता. आता ह्यांना जेवायला वगैरे वाढलं आणि मग किचन आवरून घेतलं. सकाळी कसं वॉकिंगला जाऊन आल्यापासून कामाची खूप गडबड असते, त्यामुळे बसायलाच भेटत नाही. म्हणून मग सगळं आवरल्यानंतर मी त्यांनी जो पेरू कट केलता तो घेतला आणि खात बसले. आता सकाळची जवळपास कामं माझी आटपली होती, म्हणजे धुणं भांडी राहिलं होतं, परंतु स्वयंपाक वगैरे झाला होता. मग म्हटलं जरा झाडांना खतं घालावीत. मी ऑनलाईन दोन 100-100 mlच्या बॉटल मागवल्या होत्या, ह्युमिक ॲसिड आणि नीम ऑइलच्या. तर मी ह्युमिक ॲसिड घातलं होतं 2-3 दिवसापूर्वी, आता म्हटलं नीम ऑइल घालावं म्हणून स्प्रे बॉटल घेतली आणि स्प्रे बॉटलमध्ये ह्यांनी सांगितलं होतं स्प्रे बॉटलमध्ये टाकते नीम ऑइल आणि सगळ्या झाडांवर स्प्रे कर. परंतु झालं काय, ते इतकं चिकट होतं, इतकं तेलकट होतं की त्याचा तवंग चढला पाण्यावरती आणि मग कसं ते स्प्रे बॉटलमध्ये टाकणार, म्हणून मी डायरेक्ट तांब्यानेच ओतलं. तर इथं काय प्रमाण दिलं होतं त्यांनी, 1 लिटरला 5 ml, पण मी इथं 10 ml टाकलं आणि सगळ्या झाडांना घालून घेतलं.
दुपारी थोडंसं निवांत बसले होते, तर इकडं आमच्या हिरोला मम्मीचा जरा जास्तच पुळका आला होता, म्हणून लगेच येऊन खांद्यावर पडला. तर बघा कसा लाडाला आलाय हा. आज आम्ही चाललो होतो थोडीशी शॉपिंग करायला, मी आणि साक्षू. तर पण आम्हाला आता थोडंसं हायवेपर्यंत चालत जावं लागणार होतं, म्हणून आम्ही निघालेलो चालत. पण पाठीमागून एक रिक्षा आली आणि मग आम्ही रिक्षात बसलो. जवळच अगदी घरापासून थोडंसं पुढं गेल्यानंतर रिक्षा आली होती पाठीमागून. मग आम्ही बसलो रिक्षामध्ये आणि मग निघालो आहे. आता बघू आता म्हणजे काय काय शॉपिंग करायची आहे ते. तर इकडं आलेलो आहे आम्ही साडीच्या दुकानात आणि मला खरेदी करायची आहे साडी. तर झालं आहे असं की माझ्याकडे भरपूर काठपदरवाल्या साड्या आहेत, परंतु असं डेली यूजसाठी किंवा पटकन घालाव्या अशा साड्या खूप कमी आहेत, म्हणून म्हटलं आज साडी घेऊनच टाकावी. तर मी इथं एक दोन साड्या अशा अंगावर टाकून बघितल्या. तर तुम्हाला काय वाटतं, या दोन्ही साड्यापैकी मी कोणती साडी घेतली असेल? चलो बाय.